नमस्कार मंडळी, कसे काय? मस्त ना? मस्तपैकी रविवार आहे आणि रविवारी सुरमई तवा फ्रायचा बेत केलेला आहे. तर आज आपण आपल्या किचनमध्ये बनवतोय सुरमई तवा फ्राय. बघू शकता हा पीस किती मोठा आहे तो, अगदी माझ्या तळ हातापेक्षाही मोठा आहे. इतका मोठा पीस आपण हॉटेलमध्ये बरेचसे पैसे खर्च करून खातो. तर आज आपण आपल्या किचनमध्ये हा सुरमई तवा फ्राय करणार आहोत. तर पटकन किचनकडे जाऊया आणि करूया सुरमई तवा फ्राय. मासे खाण्याचे फायदे खूपच असतात, त्यातल्या त्यात सुरमई मासा तर एक नंबर असतो. तर सुरमईला मी व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेली आहे आणि तिच्यावर आपण लिंबू पिळून घेणार आहोत. लिंबू व्यवस्थित चोळून घ्या, दोन्ही साईडने माशाला लिंबू व्यवस्थित चोळून घ्या. असं केल्यामुळे मस्त आपली सुरमई चवीला लागणार आहे. तर व्यवस्थित असं मी लिंबू पिळून घेतलेलं आहे. तुम्हाला आठवत असेल, डॉक्टर कधीकधी आपल्याला सांगतात की ओमेगा फॅटी ॲसिडच्या गोळ्या चालू करा म्हणून. तर सुरमई माशामध्ये ओमेगा 3 फॅटी ॲसिड मुबलक प्रमाणात आढळते. आता माशाला लावण्यासाठी लाल तिखट, अद्रक लसूणची पेस्ट, धना पावडर, जिरा पावडर, हळद, मीठ व्यवस्थित मिक्स करून आपल्याला माशावरती चोळून घ्यायचं आहे. आणि असा मसाला चोळून झाल्यानंतर आपल्याला माशाला कमीत कमी पाऊण तास तरी बाजूला ठेवून टाकायचं आहे. तर मी व्यवस्थित असा मसाला माशावरती चोळून घेते. दोन्ही साईडने व्यवस्थित असा मसाला चोळून घ्या. मासे आपले मस्तपैकी मॅरिनेट झालेले आहेत. आता रवा घेतलेला आहे थोडासा, त्यामध्ये तांदळाची पिठी, लाल तिखट आणि थोडंसं चवीला मीठ टाकून मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आपण जी सुरमई मसाल्यामध्ये मॅरिनेट करून ठेवलेली ती आता याच्यामध्ये व्यवस्थित अशी घोळवून घ्यायची आहे. हे रव्याचं मिश्रण सुरमईला व्यवस्थित असं लावून घ्या. जेवढं तुम्ही रव्याचं मिश्रण व्यवस्थित लावाल तेवढा सुरमई फ्राय करताना ती मस्तपैकी कुरकुरीत होणार आहे. तर व्यवस्थित असं आपलं मिश्रण लावून झालेलं आहे आणि एकीकडे मी तवा गरम करत ठेवलेला आहे. त्यामध्ये तेल घातलं आहे आणि कढीपत्ता घालून त्यामध्ये सुरमईला फ्राय करण्यासाठी ठेवून टाकलेलं आहे. तुम्ही पाहिजे तर ही सुरमई डीप फ्रायही करू शकता, पण मी ही शॅलो फ्राय करते. गरम झालेलं तव्यातलं तेल तिच्यावरती अशा पद्धतीने मी टाकून घेते, त्यामुळे मला डीप फ्राय करायची काही गरज लागली नाही. शॅलो फ्रायसुद्धा मस्त झालेली आहे. मस्तपैकी दोन्ही बाजूने आपल्याला माशाला व्यवस्थित खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. बघा किती सुंदर कलर आलेला आहे माशाचा, हो की नाही? अगदी हॉटेलला मिळतो तसाच की नाही? मग कधी करताय तुमच्या घरी?
बघा, तुमचे बरेचसे पैसे हॉटेलातले वाचणार आहेत. तर तुम्हीसुद्धा तुमच्या घरी नक्की ही सुरमई करून बघा. सुरमई खाण्याचे फायदे खूप असतात. हिच्यामध्ये व्हिटॅमिन बी आणि व्हिटॅमिन डी हे मुबलक प्रमाणात आढळतात. तसंच प्रोटीन भरपूर प्रमाणात आढळून येते. ज्यावेळी आपण डाएट करत असतो त्यावेळी सुरमई माशाचा समावेश आपल्या जेवणात नक्कीच करा. त्यामुळे ह्याच्यामध्ये लो कॅलरीज असल्यामुळे फॅट लॉस करण्यासाठी खूपच मदत होते. एक मात्र आहे, मासेप्रेमी जे असतात ना, मासे कितीही महाग असो तरी लोक ते आवडीने खातातच. मासे हे स्वादिष्ट व चविष्ट तर असतातच, तसेच ते हेल्दीसुद्धा असतात. खूप जास्त प्रमाणात आपल्याला व्हिटॅमिन व प्रोटीन माशांपासून मिळते. ज्यांना हृदयरोग किंवा रक्तवाहिनींचे रोग असतील त्यांनी सुरमई मासा अवश्य खावा. त्यात खूप जास्त प्रमाणात ओमेगा 3 फॅटी ॲसिड असते. बोलता बोलता माझी सुरमई फ्राय करून झालेली आहे. बघू शकता किती सुंदर कलर आलेला आहे तिला, अगदी हॉटेलात मिळतो तसा. बरेचसे पैसे वाचलेत ना तुमचेसुद्धा. तर तुम्हीसुद्धा तुमच्या किचनमध्ये सुरमई तवा फ्राय नक्की करून बघा, नक्कीच तुम्हालाही आवडेल. आता सुरमईबरोबर तिची जी अंडी असतात ती अंडीसुद्धा मला मिळाली. त्यामुळे मस्तपैकी त्याच तेलामध्ये कांदा, हळद, लाल तिखट, धना पावडर, लाल तिखट जरा मी घाटी मसाला वापरला, हिरवी मिरचीचे तुकडे टाकले आणि ज्या गाबोळ्या असतात म्हणजे माशाची अंडी असतात ती मस्तपैकी परतून घेतलेली आहेत. त्याच्यामध्येच मी भात शिजवलेला जो भात असतो आपण तो टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असा मस्तपैकी परतून घेणार आहोत. तेलामध्ये या मासे तळलेल्या तेलामध्ये भात तर एक नंबर लागतं आणि त्यामध्ये गाबोळ्या खरोखर एक नंबर राईस झालेला. तुम्हीसुद्धा करून बघा हा गाबोळ्यांचा राईस, तुम्हालाही नक्कीच आवडेल. मग काय, कधी करताय तुमच्या किचनमध्ये सुरमई तवा फ्राय? नक्की करून बघा.